नमस्कार, मी मिनल माळी मडवी. News Marathi 24x7च्या बातम्या गावाकडच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गावाकडील काही महत्त्वाच्या बातम्या. एटापल्ली देवदा गडचिरोली हा महत्त्वाचा मार्ग खड्ड्यांनी भरून अति धोकादायक झालाय. त्यामुळे अपघातांची मालिका वाढत असून गर्भवती महिला, रुग्ण आणि नवजात शिशूंचा जीव धोक्यात येतोय. वारंवार तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही कारवाई न झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. नागरिकांचा संताप उसळला असून एटापल्लीच्या व्हॉइस ऑफ मीडियानं तसंच जिल्हा आणि तालुका समिती पदाधिकाऱ्यांनी 2 फेब्रुवारी 2026 पासून उपविभागीय कार्यालयासमोर तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. 2 महिन्यात रस्ता दुरुस्ती करा, नाहीतर मोठ्या आंदोलनाला सामोरं जाण्याची तयारी ठेवा, असा इशारा एटापल्लीच्या व्हॉइस ऑफ मीडियाकडून निवेदनाद्वारे देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजेश गुज्जलवार यांनी. भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या वतीनं 26 नोव्हेंबर 2025 रोजी नागपूर इथं भव्य लाल झेंडा आणि रेड गार्ड मार्च आयोजित करण्यात आला होता. हजारो कार्यकर्ते, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला आणि युवक मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले होते. जिल्हा सहसचिव यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत एटापल्ली तालुक्यातील युवक मोठ्या संख्येनं सहभागी होते. संविधान वाचवा, देश वाचवा, महागाई हटवा, रोजगार वाढवा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रम शांततेत आणि शिस्तीत पार पडला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजेश गुज्जलवार यांनी. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या नाशिक कुंभमेळा तपोवन इथं होणाऱ्या 17,000 विविध प्रकारच्या देशी झाडांची वृक्षतोड थांबवावी या संदर्भात प्रशासनाला विविध विभाग, संस्था, पर्यावरणप्रेमी, समाजसेवक यांच्या माध्यमातून विनवण्या करण्यात येत आहेत. तसंच शासनाचा निषेध देखील केला जातोय. एवढी भयंकर वृक्षतोड या ठिकाणी केली तर पर्यावरणाचं संतुलन बिघडेल, मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन साठा कमी होईल. कोरोना काळामध्ये ऑक्सिजन अभावी खूप मोठं संकट आलं होतं. अनेकांना ऑक्सिजन अभावी आपला जीव गमवावा लागला. तरी देखील प्रशासन अशा प्रकारे वृक्षतोड करत आहे असं मत वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी आणि विविध पर्यावरण संस्थांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे ही वृक्षतोड थांबवावी यासाठी प्रशासनाला निवेदन देण्यात आले. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष देवा तांबे यांच्या वतीनं आणि मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा महिला सचिव अर्चना कुरविनकोप आणि निसर्गप्रेमींनी निवेदन देऊन विनंती केली आहे. या प्रसंगी संस्थेच्या सर्व पदाधिकारी महिला उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर लोकसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांनी निवडणूक काळात आचारसंहितेच्या कालावधीत शासकीय मालमत्तेचा उपयोग केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुशील इंगळे यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. दिलेल्या तक्रारीत नमूद आहे की सध्या नांदुरा नगर परिषदेची अध्यक्ष आणि सदस्य पदासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण शहरात 4 नोव्हेंबर 2025 पासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आले.
नियमानुसार आदर्श आचारसंहिता लागू असताना कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा लोकप्रतिनिधींना शासकीय मालमत्तेचा उपयोग करता येत नाही. तसं केल्यास त्यांच्यावर आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी निवडणूक आयोगाच्या वतीनं कारवाई करण्यात येते. असे असताना सुद्धा 24 नोव्हेंबर 2025 रोजी नांदुरा येथील शासकीय विश्रामगृहात भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार चैनसुख संचेती आणि स्थानिक नगर परिषद उमेदवार यांनी बैठक आयोजित केली होती. या बैठकीला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तसंच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आता संबंधित आमदार यांच्यावर काय कारवाई होते याकडे जनतेचं लक्ष लागले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सचिन पाटील यांनी. सांगलीच्या तासगाव नगर परिषदेमध्ये ऐन निवडणुकीत भाजपमध्ये उभी फूट पडली असून भाजपतला अंतर्गत संघर्ष उफाळून आलाय. भाजपचे नेते संदीप गिड्डे पाटील यांनी वेगळी भूमिका घेतली. निवडणूक प्रक्रियेमध्ये भाजप तालुका अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला न जुमानता मत विभागणीची भूमिका घेतली. राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आघाडी करण्याच्या सूचना असताना देखील भाजप तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी मनमानी कारभार करत स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतली. तसंच आपल्या उमेदवारांना देखील डावलण्यात आलाय असा आरोप संदीप गिड्डे पाटील यांनी केलाय. त्याचबरोबर स्थानिक भाजपनं निवडणूक प्रचारापासून आपल्याला लांब ठेवलंय, त्यामुळे आपण राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि संजय काकांच्या स्वाभिमानी आघाडीतील उमेदवारांचा प्रचार करणार असल्याची भूमिका संदीप गिड्डे पाटील यांनी जाहीर केली आहे.
किंवा कुठलं काही मद्याचा आमिष दाखव अशा पद्धतीनं अजिबात नाही. आपण विकासाच्यावर निवडून येतील ते घेऊन तासगावच्या विकासासाठी पुढं त्या ठिकाणी जायचं आहे. तुर्तास संयम ही शक्ती असते, वेळ जी आहे ती प्रत्येकाची येते. आणि
पक्षाच्या गटाच्या नगराध्यक्षाला तुम्ही मदत हे करणार.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळेला जे निर्देश दिले होते त्यांच्याशी जी चर्चा झाली.
नेतृत्व.
भारतीय जनता पार्टी हा सामूहिक नेतृत्वावरती चालणारा पक्ष आहे. जिल्हा असेल, राज्य पातळीवरती असेल, त्यात एकत्रित बसतात, साधक बाधक चर्चा करतात आणि त्यानंतर अंतिम निर्णय घेऊन पुढे जातात. परंतु तासगावमध्ये कुठल्याही
भाजप नेते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे गोंदिया प्रचार सभेसाठी आले होते. त्यावेळी मी महसूल मंत्री आहे, गोंदियाचे पट्टे वाटप होणार आहेत, तुम्ही भाजपला मत करा, तुम्हाला पट्टे मिळणार असं ते म्हणाले होते. यावर नाना पटोले यांनी बावनकुळेंवर पलटवार केलाय. तुम्ही आम्हाला निवडून दिलं नाही तर आम्ही पट्टे देणार नाही असं बावनकुळे यांनी सांगितलंय. तेरे बाप का राज है का, मी घाबरत नाही, मी वचन देतो तुम्हाला पट्टे मिळवून देणार असं नाना पटोले म्हणालेत.
दूसरा ऐसा कि यहाँ एक मंत्री आया था बावनकुळे, वो बोल रहा था कि तुमने हमको चुन के नहीं दिया तो पट्टे नहीं देंगे, तो तेरे बाप का राज है। अरे मुख्यमंत्री और मंत्री भी जेल में गए, पिसिंग पिसिंग पिसिंग।
ये कौन से खेत का मूली है? बेईमानी से चुन के आया और यहाँ पे लोगों को धमकाता है। हमारे गोंदिया के लोग किसी के धमकाने से डरते क्या? मैं वादा करता हूं तुमको पट्टे देने का, मैं 100% घरकुल बना के देने का वादा करता हूं आपको। और इसलिए तिवारी जी आप चिंता ना करो, आपने एक मेरे को लेटर लिख के दिया है। ये मेरे बचपन के दोस्त है सब, हम लोग कंचे खेले साथ में। तो मैं आप लोगों को कहता हूं, वो क्या सही कैसे मरवाना मेरे को पता है। हमारा जूनियर है वो, लेकिन वो इतना आके फूंक मार के गया, यहाँ पे डरा के गया। गोंदिया वाले डरते नहीं है, डरवाते हैं। हम टाइगर है, टाइगरस है, शेर है हम लोग। और इसलिए मैं आप लोगों को
लांजा नगर पंचायतीच्या निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत चालली. लांजामध्ये महायुतीचं नेतृत्व करणाऱ्या किरण सामंत यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागले. लांजा नगर पंचायतीच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी सावली कुरूप यांना मिळाले. सावली कुरूप यांच्या प्रचारार्थ आमदार किरण सामंत हे देखील मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत. लांजा नगरपंचायतीमध्ये तिरंगी लढत होणार आहे. मतदार कोणाला कौल देणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
नमस्कार, मी सावली सुनील कुरूप. मी महायुतीची उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर मी पूर्ण लांजा कुवे नगरपंचायत विकासाची कामे करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मला श्री आपले भैया सामंत यांचं मार्गदर्शन, नेतृत्व यांचा लाभ नक्कीच होणार आहे. त्यामध्ये देवळाची सुशोभीकरण, आपले तळ्या त्यांचं सुशोभीकरण, रस्ते, स्ट्रीट लाईट किंवा स्पोर्ट्स क्लब, महिलांसाठी सक्षमीकरण, जलशुद्धीकरण, हॉस्पिटल्स, आपलं मार्केट, मच्छी मार्केट वेगळं, भाजी मार्केट वेगळं, प्रत्येकाला काही अडचण होणार नाही असं, पार्किंगसाठी गाड्यांना जागा देण्यात येईल.
या प्रचारामध्ये कसा प्रतिसाद मिळतोय? या ठिकाणी प्रचार देखील रंगतदार होतोय, काय सांगाल?
प्रचारासाठी खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. 100% आमचे 17ही उमेदवार आणि मी नगराध्यक्ष 18 असे सर्वच्या सर्व पॅनल टू पॅनल आम्ही विजयी होणार आहोत. आणि ही जी भेट आहे आमची 18 उमेदवारांची, ही आम्ही भैया सामंत यांना देणार आहोत. महायुतीचा.
नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रचाराला जोर येत असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेला पालकमंत्री माणिकराव कोकाटे, आमदार सनाजी मलिक, युवक राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते.
जाहीर सभेत पालकमंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले की राज्यात आमचीच सत्ता असून मी मंत्री झाल्यापासून नंदुरबार जिल्ह्याला निधीची कमी पडू दिली नाही. नवापूर नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत जाधव आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड बहुमतानं निवडून द्या. नवापूर नगरपालिकेला निधीची कमतरता भासू देणार नाही असं ते म्हणालेत. एक संधी राष्ट्रवादी अजित पवार गटाला द्या. रस्ते, वीज, फिल्टर पाणी यांसह सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावून नवापूर शहर आदर्श बनवू असंही ते म्हणाले.
परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान या ठिकाणी वाचन या ठिकाणी करणं कालच्या दिवशी आवश्यक होतं, 26 तारीख 26 नोव्हेंबर असल्यामुळे, आणि दादांना त्या ठिकाणी जमत नव्हतं आणि म्हणून दादांनी मला लेखी आदेश काढला की आपण संविधान वाचनासाठी सकाळी 10:30 वाजता मुंबईला या ठिकाणी आपण जावं. मला लेखी आदेश काढल्यामुळे मला जाता आलं नाही, परंतु दादांना जमत नव्हतं असं असताना सुद्धा सकाळी 6 वाजता दादा दर्शनाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाला गेले, एकटेच गेले, मीडिया पण नाही आणि फोटोग्राफर पण नाही, कोणी नाही. दर्शन घेऊन आणि नंतर मग एअरपोर्ट जाऊन पुण्याला गेले. म्हणजे इतकं तत्पर काम, दादांची जबाबदारी माझ्यावर असताना सुद्धा दादांनी स्वतः या ठिकाणी कोणावर विश्वास न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी पुतळ्याचं अभिवादन केलं, संविधानाचं अभिवादन केलं आणि नंतर ते पुढे पुण्याला गेले. यावरनं त्याच्या डोक्यामध्ये किती तत्परता असते हे आपण समजू शकता. आणि त्यांचा पक्ष हा शिव शाहू फुले आंबेडकर या विचारावर आधारित पक्ष आहे. या ठिकाणी काम करत असताना आम्हाला सर्वांना दादांची शिकवण आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यासाठी सत्ता वापरली गेली पाहिजे आणि त्यासाठी या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला अहोरात्र दादा पाठीशी आमच्या उभे राहतात. मी आपल्याला सांगू इच्छितो की दादा राज्याचे मंत्री आहेत, मी सुद्धा राज्याचा मंत्री आहे, आपला पालकमंत्री आहे, त्याच पलीकडे जाऊन अल्पसंख्याक मंत्री सुद्धा आहे आणि स्पोर्ट्स मंत्री आणि युवक मंत्री सुद्धा मीच आहे. त्यामुळे आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष खूप झाले माझ्यासाठी. आपण नगराध्यक्ष जयवंत जाधव आपण निवडून येणार आहात. सर्व नगरपालिकेला आपण बसून या सिन्नर.
अमरावती भूमी अभिलेख कार्यालयातील अमोल हिवसे, आकाश नागदिवे आणि स्वप्नील पवार हे गेल्या 3 महिन्यांपासून बँकॉक विदेश फिरायला गेलेत. याबाबत कार्यालयाला कोणतीही पूर्वसूचना न देता गेल्याचा आरोप करत क्रांती सेना संघटनेचे अध्यक्ष रितेश तेलमोरे यांनी कारवाईची मागणी केली. तीनही कर्मचारी विरोधात अनेक तक्रारी असून कर्मचारी अमोल हिवसे यांनी शहरातील व्यापारीच्या शेत जागेच्या मोजणी केल्यात, त्यात एका जागेच्या नोंदणीचे 5 लाख रुपये घेतलेत असा थेट आरोप रितेश तेलमोरे यांनी केलाय. या प्रकरणात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी भूमी अभिलेख कार्यालयात जोरदार घोषणाबाजी केली. क्रांती सेनेनं भूमी अभिलेख कार्यालयासमोर आंदोलनही केलं.
होता नेमका त्याचा आंदोलनाचा?
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, क्रांतिसेना संस्थापक अध्यक्ष. आमचा गेल्या 2 ते 3 महिन्यापासून आम्ही भूमी अभिलेखचे 3 कर्मचारी आहे, अमोल हिवशे, आकाश नागदिवे आणि स्वप्नील पवार. हे बँकॉक पटाया इथं कोणतीही पूर्वसूचना न देता बँकॉक पटाया दरवर्षी फिरायला चालले. फिरायला जायला आमची काही हरकत नाही आहे, तुम्ही तुमच्या पैशानं कुठेही जा, आम्हाला काही घेणं नाही आहे त्याचं. पण शासनाला कोणतीही सूचना न देता शासकीय कर्मचाऱ्याला नियम आहे का बा शासकीय कर्मचारी जर फॉरेनला कुठं फिरायला जात आहे तर त्यांना रीतसर अर्ज द्यावा आणि सुट्टी घ्यावी आणि फिरायला जावं. त्याच्यानंतर या भूमी अभिलेखमध्ये इतक्या तक्रारी आहे का जे शेतकरी लोकं असतात त्याच्या ज्या मोजण्या असतात त्या मोजण्या व्यवस्थित होत नाही. आणि हा स्वप्नील पवार, आकाश नागदिवे आणि अमोल हिवशे, अमोल हिवशेनं अमरावती शहरामधील जेवढेही आजूबाजूचे शहर आहे या शहराच्या बाजूच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या मोजण्या केलेल्या आहे. एका मोजणीचे 5 लाख 10 लाख रुपये घेते. कोणतंही काही प्रॉब्लेम क्रिएट करत असेल तर मोजणी इकडची तिकडे, तिकडची इकडे करते आणि पूर्ण व्यापाऱ्यापासून पैसे घेते. अमरावती शहरातले राजकारणी लोक आहे, राजकारणी लोक यायले पैसे देतात, याच्या जे व्यापारी आहेत आपल्या शहरातले ते पैसे देतात, त्याचे कामं करतात. विनाकारण नागरिकाले त्रास देणं आहे, याच्यावर कारवाई व्हावी. आम्ही 3 महिन्यापासून पाठपुरावा करून राहिलो. हा जो आता बोळाके म्हणून साहेब आहे हा इतका मुजोर आहे का तो म्हणते प्रभारी आहे म्हणते, मी म्हणते याच्यावर कारवाई करत नाही म्हणते. मी आता 2025मध्ये गेले ते, आता सध्या काय माहीत कुठं आहे ते.
सध्या कुठे आहे आता?
पुरावा काय आम्ही माहिती काढली आहे त्यांच्या पासपोर्टवर. पुरावा सगळ्यात मोठा कसा आहे, आपण देश सोडला आपल्या पासपोर्टवर येते, बरोबर आहे. माझ्याकडे पासपोर्ट आहे, मी पासपोर्ट दाखवतो तुम्हाला. त्या पासपोर्टवर ते शिक्का येते, देशावर देश सोडला का. या अधिकाऱ्यांनी पासपोर्ट चेक करा ना, पासपोर्ट चेक करा, माहीत पडून देईल गेले का नाही गेले. आता त्यांनीच पत्र दिलं आहे का बाई यांची आस्थापनावर कोणतीही एंट्री नाही आहे.
आपले आता काय?
मागणी आहे का या तिन्ही यांना निलंबित करण्यात यावं व देशाची सुरक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक का जे हे मोजणी करतात ना, हे मोजणी करतात तर ते जे GPSद्वारे मोजणी करतात आणि यांनी हे पुरावे जर बाहेर देशातल्या लोकांना दिले असेल तर दिले असते ना, देऊ शकतात ना. हे बँकॉक पटाया वाय पाकिस्तान गेले असतील तर देशाची सुरक्षा धोक्यात आणली नाही ना. जर तुम्ही सांगून जर गेले असते तर आम्ही काही आरोप नसा केला. तुम्ही सांगून न गेले, देशाची सुरक्षा तुम्ही धोक्यात आणलेली आहे. याच्यावर कठोरात कठोर कारवाई होणे, यांची प्रॉपर्टी तपासण्यात यावी. आणि
अमरावती विभागातील आदिवासी आश्रमशाळांच्या शिक्षकांचे वेतन गेल्या काही महिन्यांपासून रखडलं होतं. वेतन रखडल्यामुळे शिक्षकांना आर्थिक त्रास सहन करावा लागत होता. शिक्षकांच्या प्रलंबित वेतनाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी शिक्षण संघर्ष संघटनेच्या अध्यक्षा तसंच शिक्षक नेत्या संगीता शिंदे यांनी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्याकडे केली होती. शिंदेंच्या मागणीची मंत्री उईके यांनी तातडीनं दखल घेत शिक्षकांच्या वेतनाचा प्रश्न सोडवला. 25 कोटी रुपयांचा निधी शिक्षकांच्या वेतनासाठी वितरित करण्यात येतोय. संगीता शिंदेंकडून या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिवासी मंत्री अशोक उईके यांचे आभार मानण्यात आलेत.
पदासाठी ॲडव्होकेट प्रियदर्शनी अशोकराव उईके या उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ आपण भाजपा शिक्षक आघाडी आणि शिक्षण संघर्ष संघटनेच्या समन्वयाने एक मोठी प्रचार सभा आयोजित केली होती आणि त्या प्रचार सभेमध्ये जो वेतनाचा प्रश्न आहे, प्रलंबित प्रश्न आहे, तो पांढरकवडा प्रकल्पामध्ये अनुदानित आदिवासी आश्रमशाळेच्या शिक्षकांचा प्रलंबित प्रश्न होता आणि तोच प्रश्न मी व्यासपीठावरून आदिवासी मंत्री अशोकरावजी उईके यांना म्हणजे सांगितला आणि त्याची दाहकता एवढी होती की अशोकरावजी उईकेंनी ताबडतोब वरिष्ठांना आदेश दिले आणि आज त्याची फलश्रुती अशी आली की 25 कोटी हे वेतनासाठी हा निधी रिलीज केलेला आहे आणि त्यांचे वेतन आता उद्यापासून सगळ्यांचे होईल. हे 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 देवेंद्रजींच्या नेतृत्वात असलेलं महायुतीचं सरकार आहे. नाहीतर राज्यामध्ये, देशामध्ये आपण अनेक सरकार बघितले. मी 15 वर्ष झाले शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि तुम्हाला सांगायचं आहे की असं होतं की आज कुदळी मारली आणि 10 वर्षानंतर त्याचं काम सुरू होईल, असे सरकार आपण बघितले. आणि पण हे महायुतीचं, भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे ते त्वरित, जसं आपण बोललो तसंच त्याच उद्देशाने त्वरित काम होणारं सरकार आपण बघितलं आहे आणि सगळ्या शिक्षकांना हा खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. अशोकरावजी उईके तत्पर आदिवासी मंत्री आहेत. मी त्यांचे आणि आदिवासी विभागातील अधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानते.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्या मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच गावाकडील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.